शालेय क्रीडा स्पर्धेत पानबारा आश्रम शाळेतील मुलींचा व्हॉलीबॉल संघ तालुकास्तरीय विजेता संघ. नंदुरबार जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने सार्वजनिक गुजराती हायस्कूल नवापूर येथे आयोजित शालेय क्रीडा स्पर्धेत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पानबारा येथील मुलींनी व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेत आपला विजयरथ कायम ठेवत भक्कम यश संपादन केले. या स्पर्धेत झालेल्या व्हॉलीबॉल सामन्यांमध्ये चौदा वर्षे व सतरा वर्षे मुलींच्या गटात पानबारा आश्रमशाळेच्या मुलींच्या संघाने एकतर्फी विजय मिळवत प्रतिस्पर्ध्यांचा पराभव केला. दमदार खेळ करून सलग विजय मिळवत शाळेच्या मुलींनी आपली क्रीडा ताकद सिद्ध केली. या यशामध्ये शाळेचे मुख्याध्यापक आर ए चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच क्रीडा शिक्षक विजय जगताप, क्रीडा मार्गदर्शक पदवीधर प्राथमिक शिक्षक टी के कोकणी, प्राथमिक शिक्षक सुनील गावित, अविनाश वसावे, महेश पाटील, अरुणा गावित, माध्यमिक शिक्षक गुलाब गावित, धिलजी कोकणी, अधीक्षक सचिन पाटील व अधीक्षिका चारुशिला रणदिवे यांनी परिश्रम घेऊन संघाला तयार केले. पानबारा आश्रमशाळेच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे परिसरात आनंदाचे वातावरण आहे. शाळेच्या क्रीडा क्षेत्रातील परंपरा आणखीन बळकट झाल्याचं समाधान व्यक्त होत आहे. तालुकास्तरीय स्पर्धेत विजयी झालेल्या संघाची नंदुरबार जिल्हास्तरीय येथे निवड झाली आहे. विजयी संघाचे तसेच खेळाडूंचे नंदुरबार प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार व सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे यांनी शुभेच्छा देत कौतुक व अभिनंदन केले.